3 वर्षापूर्वी शेतकऱ्यांच्या हितासाठी सरकारमध्ये सहभागी होत असल्याचं सांगत raju shetty हे सत्तेत सहभागी झाले. आता सरकार हे शेतकऱ्यांच्या हिताची भूमिका घेत नसल्याचं सांगत raju shetty सरकारमधनं बाहेर पडले आहेत. पण भाजपमधनं किंवा अगदी सरकारमधून सुद्धा कुणीच या गोष्टीला फारसं महत्त्व दिलेलं दिसत नाही.
अखेर अपेक्षित होतं तेच घडलं. हे सरकार शेतकऱ्यांचं नसल्याचा आरोप करत स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या राजू शेट्टींनी काडीमोड घेतल्याचं जाहीर केलं.
देशभरातल्या शेतकऱ्यांना एकत्रित करून केंद्र आणि राज्य सरकारवर दबाव आणून आम्ही आमचं म्हणणं, आम्ही आमचे मुद्दे मांडत राहू आणि जोपर्यंत हे उद्देश साध्य होत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ करणार नाही. पुन्हा एकदा रस्त्यावरची लढाई लढायला आम्ही सुरुवात करतो.
सध्याची परिस्थिती पाहता सरकारला शेट्टी यांच्या भूमिकेनं काहीच फरक पडणार नाहीये. उलट यापूर्वीच संघटनेचा खंदा शिलेदार मानले गेलेले सदाभाऊ खोत यांना हाताशी धरून भाजपनं शेट्टींवर कुरघोडी करण्यात यश मिळवलंय. वस्त्रोद्योग महामंडळाच्या तुपकरांनीही शेट्टींपाठोपाठ
स्वतःची काही धोरणं आहेत.
या ठिकाणी सांगू इच्छितो की आज मी सरकारच्या गाडीत बसून आलो.
आपला निर्णय जाहीर केलाय.
ही सरकारची गाडी मी आता लगेच सरकार दरबारी जमा करणार आहे आणि घरसुद्धा शासनाला जमा करून आज घर जमा करून देणार आहे, म्हणजे आज किंवा उद्या. आणि घराचा आणि गाडीचा ताबा मी आजपासून सोडत आहे, ही सुद्धा घोषणा या ठिकाणी करतो.
फारसं राजकीय पाठबळ नसलेल्या पण उपद्रव मूल्य पुरेसं बाळगणाऱ्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेला आता शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून सरकारला घेरायला आणि संघटना बळकट करायला पुरेसा वेळ मिळणार आहे.
शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेतोय असं सांगत स्वाभिमानी शेतकरी संघटना सत्तेत सहभागी झाली खरी, मात्र या सत्तेच्या काळात ना शेतकऱ्यांच्या हिताची कुठली धोरणं राबवली गेली ना तो निर्णय स्वाभिमानीच्या पथ्यावर पडला. एकूण विरोध वाढत असताना अस्तित्व टिकवण्यासाठी शेवटी राजू शेट्टींना सरकारमधून बाहेर पडायचा निर्णय घ्यावा लागला.
मुळात आंदोलनांच्या जीवावर उभ्या असलेल्या स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि तिच्या कार्यकर्त्यांना सत्तेत गेल्यापासून सरकार विरोधी भूमिका घेण्यात अडचणी येत होत्या. त्यामुळे कार्यकर्ते चिडले होते आणि संघटना शिवाय तिची ताकद कायम ठेवायची असेल तर राजू शेट्टींसमोर सरकारमधून बाहेर पडण्याशिवाय पर्याय नव्हता, हे खुलं गुपित आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह वैभव सोनावणे, ibnlokmat, Pune.